बोदकुरवार सर, परवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं आंदोलन झालं. त्यांनी टिळक चौकात चटणी भाकर खाऊन सरकारचा निषेध केला आणि म्हटलं की सरकारने या ही दिवाळी शेतकऱ्यांसाठी काळी केली आहे. ते या दिवाळीला काळी दिवाळी म्हणून संबोधित करत होते आणि त्यांचा असा आरोप आहे की सरकारने अद्यापही त्यांना काही मदत दिली नाही. यावर तुमचं काय बोलणं आहे सर?
उबाठा गटानं जे परवाचं जे आंदोलन होतं, चटणी भाकरीचं आंदोलन, ते एक राष्ट्रीय स्टंट होता. येणाऱ्या जिल्हा परिषद नगर परिषद निवडणुकीसाठी त्याला त्यांचा एक डाव होता. खरं तर महाराष्ट्राच्या युती शासनानं शेतकऱ्याला अतोनात मदत केली. दोन हेक्टराची तीन हेक्टरची मदत जवळपास अठरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी भेटणार आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून पैसे जमा झाल्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे खरं तर जेव्हा देवेंद्रजींना महाराष्ट्राच्या सीएम साहेबांनी सांगितलं आम्ही मदत देऊ, फार मोठ्या प्रमाणात देऊ, नियमाच्या बाहेर जाऊन शेतकऱ्याला मदत देण्याचं युती शासनाचं धोरण होतं, त्यांनी ती मदत पूर्ण देत आहे. त्यामुळे त्यांचं जे आंदोलन हे येणाऱ्या जिल्हा परिषद नगर परिषद निवडणुकीसाठी त्याला त्यांचा डाव होता. त्यांचं फार तर त्याला म्हणता येतं त्याला समोर डोळा होता, यासाठी त्यांचं आंदोलन आहे. ते राष्ट्रीय दृष्ट्या आंदोलन आहे, राष्ट्रीय आंदोलन आहे. त्या आंदोलनाला फार गांभीर्याने द्यायचं. वीस पंचवीस जण नव्हते, विद्यमान आमदाराचं आंदोलन पंचवीस जण नव्हते, हा त्याच्यामुळे आंदोलन म्हणता येत नाही. त्यांनी डबा पार्टी केली तिथे येऊन शेतकऱ्याची मजा वेळी. दिवाळी खरं तर अतिशय आनंदाचा दिवस, शेतकऱ्याला धीर द्यावं विरोधी पक्ष आमदार म्हणून आम्ही समजू शकतो, परंतु या पद्धतीनं शेतकऱ्याला आदरणीय फडणवीस साहेबांनी सर्वतोपरी मदत देत असताना अशा पद्धतीनं आंदोलन करणं हे चुकीचं आहे असं मला वाटतं.
आणि त्यांचा आरोप होता की जेव्हा आपले आदिवासी मंत्री उईके साहेब वणीमध्ये आले होते तर त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना निषेध केला, त्यांना झेंडे दाखवले, तर त्यांच्यावर खूप गंभीर अशा कलमा लावल्या गेल्या आणि त्यांना तुरुंगात बंद केलं गेलं. ते म्हणतात की आमचे शिवसेनेचे वाघ आहेत ते पुन्हा समोर येतील. यावर तुमचं काय म्हणणं आहे सर?
महाराष्ट्र शासनाचे आदिवासी विभागाचे मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोकजी उईके साहेब वणीला त्यांच्या आदिवासी डिपार्टमेंटच्या आढाव्याच्या निमित्ताने येणार होते आणि आले. आणि जेव्हा त्यांना त्या आंदोलन आढाव्या बैठकीला आले, सेनेच्या जिल्हा अध्यक्षाला त्याने पाचारण करून त्यांची चर्चा केली. तुमचं निवेदन असं तर मी स्वतः येतो, निवेदन स्वीकारतो असंही त्याने सांगितलं. विश्रामगृहात त्यांनी चर्चा केली, परंतु त्यांना हे सर्व राष्ट्रीय आंदोलन करायचं होतं. त्यांनी बसस्टँड चौकात काळ्यापेटी जातून तापा अडवला, त्याहीबद्दल आमचं दुमत नाही. विरोधी पक्षाची भूमिका असते, त्यांनी त्या पद्धतीने निषेध व्यक्त केला. परंतु त्यानंतर त्यांना पोलिसांनी स्थानबद्ध केल्यानंतर मंत्री महोदय वणीच्या बाहेर जातपर्यंत ते पोलीस स्टेशनला बसून राहणं अपेक्षित होतं, परंतु तसं न करता पोलीस स्टेशनमधून परत येऊन त्यांनी पुन्हा वसंतजींच्या सभागृहात आढावा बैठकीच्या स्थळी गोंधळ घातला, मंत्री महोदयांना जेराव करण्याचा प्रयत्न केला, म्हणून प्रशासनाने पोलीस डिपार्टमेंटने घेतलेला तो निर्णय होता. त्यामुळे तिथं शासनाचा किंवा आदिवासी विकास मंत्र्याचा काही संबंध नाही.
आणि सरकारच्या आश्वासनाची होळीसुद्धा जाळली. म्हणजे सरकारचा जो विधेयक होता, म्हणजे आदेश सरकारने काढला होता शेतकऱ्यांच्या मदतीसाठी, त्याची त्यांनी तिथं होळीसुद्धा जाळली. यावर आपण काय म्हणाल?
<clears throat> ते त्यांनी आपलं अज्ञानाचं प्रदर्शन केलं. त्यांनी जी आर जर वाचला, एक जी आर ला पुन्हा तुरंत दुसरे दोन जी आर आले. म्हणजे सुरुवातीला सप्टेंबर, जून आणि जुलैमध्ये आदेश जो पाऊस पडला त्या जी आर मध्ये दोन हेक्टरची मर्यादा होती. त्यानंतर सप्टेंबरच्या पावसाच्या नोंदीवर तीन हेक्टरची मर्यादा असली. दोन्ही जी आर त्यांनी पाहिलं असतं तीन हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना मदत भेटणार आहे. आठ हजार पाचशे प्रमाणे तीन हेक्टर, दहा हजार प्रमाणे रब्बीचे पैसे, असे अठरा हजार पाचशे रुपये. ज्याने विमा भरला त्यांना दहा दहा हजार प्रति सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी विमा, तीन हेक्टर म्हणजे जवळ पन्नास हजार रुपये ते. या पद्धतीनं प्रचंड प्रमाणात पुन्हा विहीर असेल, जनावर असेल, सर्व दृष्ट्या शासनाने मदत केली आणि ते मदत सुरू झाली. आणि त्यांनी एवढी केली, त्यांनी जी आरचा निषेध केला, जी आरचा अभ्यास तरी त्यांनी केला असता तेव्हा निश्चित केलं असतं. आजपर्यंत जेवढी मदत आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिली ते महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या इतिहासात एवढी बडी भरी मदत कोणत्याही शेतकऱ्यांना आजपर्यंत कोणत्याही शासनाने दिली नाही. म्हणून देवेंद्र दिले मदत तर आजही देवाभाऊला शेतकरी बांधव मोठ्या आनंदाने लाडका देवाभाऊ समजतात, कारण ती फार मोठी मदत दिली शेतकऱ्यांना. हे त्या जी आर चोरी केली, तारी तुट्ट दिवाळी दिली म्हणतात ते सर्व नाटक होतं. हा, इथे काळी तुट्ट दिवाळी म्हणून साजरी झाली रस्त्यावर बसून आणि आपल्या स्वतःच्या घरी सत्याची विद्युत रोषणाई करून प्रचंड घर उजाळून ठेवायचं, हे स्वतःच्या घरी काळी दिवाळी करायला पाहिजे. तर ते लाईट बंद करून, वीज बंद करून काळी दिवाळी बा आम्ही तुटतात आहोत, आम्हाला शेतकऱ्याबद्दल खूप संवेदना आहे. हा, रस्त्यावर येऊन नुसतं फक्त फोटो पुरता, फोटो सेशन पुरता दहा वीस लोक बसून हे तर काळी दिवाळी केलं म्हणून शासन निर्देश होत नाही. त्यासाठी मनाची तयारी पाहिजे. त्यामुळे शेतकरी आत्महत्या असता स्वतःच्या घरचे सर्व दिवे बंद ठेवून घराची रोषणाई न करता प्रचंड दर न उधळता शेतकऱ्याबद्दल एवढा तरुण असता अंधारात दिवाळी साजरी दिली असती.
त्यांचा हे आरोप आहे की आपण जे अठरा हजार पाचशे हेक्टरी मदत म्हणाला, प्रत्यक्षामध्ये फक्त साडेआठ हजार रुपये मिळणार आहे आणि शेतकऱ्यांची एक प्रकारे सरकार फसवणूक करत आहे. सरकार ही सरकारची घोषणा फसवी आहे त्यांना वाटतं.
तर तर त्यांनी शासन निर्णयाचा अभ्यास केला तर त्याच्यात स्पष्ट आहे आठ हजार पाचशे रुपये हेक्टरी आणि तीन हेक्टर, आणि त्या व्यतिरिक्त रब्बीसाठी दहा हजार रुपये हेक्टरी तीन हेक्टर. रब्बीचे पैसे हे कृषी विभाग देऊन झाले आणि हे आठ हजार पाचशे रुपये आवर्षणाचे पैसे महसूल विभाग देत आहे. त्यामुळे दोन्ही जी आर त्यांनी अभ्यास करावा, शेतकऱ्यांना किती प्रत्यक्ष पैसे मिळतात याचा विचार करावा. हं? त्यामुळे आता दिवाळीच्या सुट्टी असल्यावर दोन दिवस म्हणजे वाटप बंद होतं, आजपासून वाटपही सुरू झालं. जेव्हा शेतकरी समजेल आठ दिवसा, पंधरा दिवसा, महिनाभरात शेतकऱ्याच्या खात्यात जेव्हा पूर्ण पैसे येईल तर शेतकऱ्याला विश्वास बसते. यांच्या कोरड्या आश्वासनाची किंवा शेतकऱ्याचं अश्रू पुसण्याचे काम करत असेल हे त्यांना शेतकऱ्याला गरज नाही यांची.
आणि सर, शेतकऱ्यांसाठी आपलं सरकार आणि भाजप काय करणार आहे? शेतकऱ्यांनी भ्रमित होऊ नये, शेतकऱ्यांपर्यंत ती प्रत्यक्षात मदत पोहोचली पाहिजे, यासाठी काही उपाययोजना आहे का सर आपल्याजवळ?
या निमित्ताने मी आपल्याला सांगतो की शेतकरी बांधवांना बरी मदत महाराष्ट्राच्या आदरणीय फडणवीस साहेबांनी युती शासनाने दिली आहे. ती मदत सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता प्रयत्न करणार आहे. यासाठी आम्ही स्वतः बस स्टँड ऑफिसमध्ये एक शेतकऱ्यांना मदत केंद्र, जे जे अडचण होईल हे मदत केंद्र सुद्धा स्थापन करणार आहोत. कोणत्या परिस्थितीत शेतकऱ्याला, ज्या शेतकऱ्यांची जमीन आहे तीन हेक्टरपर्यंत त्यांना तीन हेक्टरचे पैसे आठ हजार पाचशे रुपये आणि उर्वरित दहा हजार रुपये रब्बीचे पैसे हे सर्व मिळणार आणि ज्यांचा विमा असेल ते विम्याचे सतरा हजार रुपये हे सर्व मदत, कारण ती शेतकरी आसमानी संकटात सापडला. निसर्गानं यावर्षी अवकृपा केली, शेतकऱ्यांचं सोयाबीन नुकसान झालं, कापसाचं नुकसान आणि यापेक्षा जास्त मदत शासनाने द्यावं यासाठी आम्ही शासनाचे पाठपुरावा करू. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी यासाठी निश्चितपणे आम्ही माननीय सीएम साहेबांना विनंती करू. ते त्याची योग्य वेळी तरच सर्व बाबीचा सारासार विचार करून त्या संदर्भाचे निर्णय सुद्धा आदरणीय फडणवीस साहेब महाराष्ट्र शासन युतीचं शासन देईल. परंतु यांनी म्हटलं, यांनी धरणे दिले, चटणी भाकर खाल्ली, निव्वळ शो तमाशा आहे. या म्हटलं म्हणून शासन दे असं नाही. शासन शेतकऱ्याप्रती प्रेमाचं आहे, शेतकऱ्याबद्दल शासनाला आदर आहे, म्हणून शासनानं शेतकऱ्याच्या दृष्टीने अतिशय चांगले निर्णय आदरणीय फडणवीस साहेब त्यांचे सुरू आहे.